सावधान, सोशल मीडियावर डीपफेकचा धुमाकूळ, निवडणुकीतही डीपफेकचा धोका. डीपफेकबाबतची धक्कादायक माहिती समोर आली आहे. देशातील चार लोकांमागील एका व्यक्तीला डीपफेकच्या बोगस कंटेंटचे दर्शन घ्यावे लागत आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच ए आयच्या माध्यमातून कृत्रिम मजकूर तयार करून निवडणुकीतही Deepfake कंटेंट तयार करून त्याचा प्रसार केला जातोय. सायबर सिक्युरिटी कंपन्यांनी Deepfake तंत्रज्ञानाच्या बनावटगिरीबाबत अहवाल सादर केला आहे. Deepfake व्हिडिओ बनवताना ए आयच्या माध्यमातून आवाजासह व्हिज्युअल ॲपिरन्स देखील हुबेहूब बनवला जातो. डीपफेकमुळे सोशल मीडियावरील राजकीय मजकूर व छायाचित्रांबाबत मोठ्या प्रमाणात शंका व्यक्त करण्यात येत आहे. सायबर सिक्युरिटी फर्मकडून जगातील सात हजार लोकांशी संवाद साधून याबाबत सर्वेक्षण करण्यात आले. भारताशिवाय America, France, Japan, Britain, Australia यांसारख्या देशातही युजर्सशी संवाद करण्यात आला. देशातील पंच्याहत्तर टक्के युजर्सला डीपफेकच्या समस्यांचा मुकाबला करावा लागत आहे. या डीपफेकमध्ये सर्वाधिक राजकीय कंटेंट आहे. यात चव्वेचाळीस टक्के सेलिब्रिटी वलयांकित नेत्यांच्या चेहऱ्याचा वापर केला आहे. निवडणूक प्रभावी करण्यासाठी एकतीस टक्के कंटेंटची निर्मिती करण्यात आली आहे. पब्लिक आणि प्रायव्हेट फिगर्सचाही यामध्ये विचार करण्यात आला आहे. तसेच पंचावन्न टक्के प्रकरणात डीपफेकचा वापर धमकी देण्यासाठी केला जातोय. एकोणपन्नास टक्के कंटेंट धोका देण्यासाठी अथवा फसवणुकीसाठी केला जातोय. तसेच चौसष्ट टक्के ऑनलाईन फसवणुकीसाठी केलेल्या Deepfake मजकुराची शहानिशा करता येत नाही. तसेच एकतीस टक्के युजर्सनी डीपफेकमुळे आपल्या खात्यातून पैसे देखील गमावले आहेत. सदोतीस टक्के कंटेंटची निर्मिती ही नागरिकांच्या माध्यमांवरील विश्वास कमी करण्यासाठीच तयार केली आहे. यावर आपली काय प्रतिक्रिया आहे ते कमेंट करून नक्की कळवा. मी प्रगती कराड बातमी टीव्हीच्या माध्यमातून आपल्यासाठी विविध मुद्द्यांची माहिती घेऊन येत राहणार आहे. तरी ही माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या batmi tv या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.